घाटशीळ पारगावमध्ये वामनभाऊ महाराजांचा सप्ताह सुरू आहे आणि या सप्त्याला किती वर्षाची परंपरा आहे, वेगळे अपडेट्स या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आहे, उत्साह आहे, काम करण्याची एकदम ऊर्जा जी आहे ते या तरुणांमध्ये पाहायला मिळते, गावकऱ्यांमध्ये पाहायला मिळते आणि ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत. दादा, किती वर्षाची परंपरा आहे?
ही त्र्याण्णव सप्ताह आहे. हां,
हे अगोदर तुम्हाला कधी सेवा करण्याची संधी अगोदर कधी मिळाली होती?
प पाच सहा बाऱ्या.
सहा बाऱ्या.
हां,
बरं, एवढं प्रेम का सातत्यानं सहा वेळेस संधी तुम्हाला मिळते?
अंगावर काटा येतो. आम्ही अशा मुलापासून होतो तेव्हापासूनच आहे.
बर,
आमच्या आजोबा पजोबापासून साऱ्या गावाचं हे प्रेम.
काय साक्षात काय काही चमत्कार वगैरे काही तुमच्या नजर?
त्यांच्या प त्यांना पाहिलं की आनंद होतो बस.
हम्म.
आणि त्या काय देतो ते त्या कळत कळून येत नाही गाववाल्याला, असा आनंद होतो,
हम्म. वामनभाऊ महाराजांकडे बघितल्याच्या नंतर काय देतो?
आनंद येतो.
आनंद वाटतोय.
हा.
बरं दादा, थोडं इकडे या. कशी भाकरीची पंक्ती वगैरे कशी असतात तिथं?
एकदम भाकरीच्या गावोगाव आम्ही अ, सप्ताह सुरू व्हायच्या अगोदर अ, त्यांना पॉम्पलेट वाटप करतो आणि पॉम्पलेट वाटप केल्यानंतर ते गावगावच्या भाकरी येते येतात. हां,
आल्याच्या नंतर त्यांना वाजत गाजत तिथं आणलं जात आहे.
हो, त्यांचे वाजत गाजत स्वागत करतो आणि त्यांना एक आपलं पत्रिका देतो, श्रीफळ देतो आणि त्यांचं भाऊची प्रतिमा देऊन आम्ही त्यांचं स्वागत करतो.
काय एवढे लोक एकत्रीकरण सातत्यानं सहा अं, वेळेस, ही सातवी वेळेस आहे असं त्यांचं म्हणणं आहे. एवढी जसं प्रति दरवर्षीचा सप्ताह आणि या वर्षीचा सप्ताह काय वेगळं पण दिसून येत आहे तरुणांमध्ये काम करण्याची पद्धत?
काय नाही, भरपूर आहे, काहीच वेगळं नाही. जे त- दर टायमाला होतं तसंच होतं आहे साधं. भरपूर उत्सव चांगला आहे.
काही बाहेरून लोक अं, याला देणगी देतात किंवा काही अन्नदान इतर काही साहित्य वगैरे देतात?
भरपूर देतात, भरपूर येत आहे आणि अन्नदान येतं आहे, भरपूर पैसा येतो आहे. आणि इथं आल्यानंतर आम्हाला आनंद बी असा होतो आहे की बुवा त्या आनंदाला जोडच नाही. बागे गेला शिने गेला अवघा झाला शी आनंद आहे, एवढा आनंद होतो आम्हाला आता.
एवढा सेटअप उभा करायचा म्हणलं की खर्च मोठ्या प्रमाणामध्ये लागतो. वर्गणीची तरतूद कशी केली आहे? आतापर्यंत किती वर्गणी जमा झाली, काही आकडेवारी समजली?
आहे.
आकडेवारी तरी अशी आता सांगू शकत नाहीत, अजून वर्गणी येणं चालू आहे. आणि हे सगळं सद्भावेने म्हणजे आपल्या इच्छेप्रमाणे दिलेले सगळी वर्गणी आहे. आणि स्वइच्छेने वर्गणी आहे, ज्यांनी जेवढे बोलते तेवढे आकडे असे लागलेले आहेत. आणि ती वर्गणी अजून सध्या तरी चालूच आहे. अजून आकडा क्लिअर सांगू शकत नाही तुम्हाला, पण कधी कमी पडणार नाही असं भाऊच्या सप्त्यामध्ये हे कमी पडत नाही. भरपूर भरपूर जेवढे पाहिजे तेवढं होणार. आणि कमीत कमी शंभर पोते साखर ही भाऊच्या सप्त्याला अ, समाप्तीच्या टायमाला इथे अ, होणार.
आतापर्यंत किती भाविकांनी या ठिकाणी येऊन सप्त्याला भेटी दिल्यात, महाप्रसादाचा लाभ घेतलाय?
कालचा जो फुलं पडण्याचा पहिल्या दिवशीचा कार्यक्रम होता त्या दिवसामध्ये कमीत कमी अठरा ते एकोणीस हजार पब्लिक असेल. आणि कालच्या दिवसामध्ये शंभर गावांनी भाकरी, विविध पदार्थ भाज्यांचे त्याचे आणून दिले. कोणी मसाला, कोणी भाजीचे शेवग्याच्या शेंगा वगैरे भरपूर आणून दिलं. भरपूर गाव बाजूबाजूचे गाव सपोर्ट करत आहेत.
इथं जी अ, जागा अ, हे झाली आहे, किती एकर मध्ये पूर्ण हा मंडप वगैरे उभार उभारला?
हे जवळपास पंधरा ते सोळा एकरमध्ये मंडप उभा आहे. पार्किंगची व्यवस्था इकडं प पाच एकरमध्ये पार्किंगची व्यवस्था आहे. पब भाविक बी भरपूर येतात. भव्य दिव्य असा मंडप आहे.
बाकी दादा थोडं तू अलीकडे ये. अ, खरं पाहिलं तर अ, ज्यावेळेस ह्या ठिकाणी अ, सभा मंडप उभारला गेलाय, या अगोदर या ठिकाणी कुठं पिकं शेतकऱ्यांची वगैरे होती आणि ती पिकं काढली आणि त्यानंतर मंडप उभा, असा काही वगैरे
नाही, या ठिकाणी कसल्याही प्रकारचं पीक नव्हतं आणि पीक जरी असलं तरी वामन भाऊचा सप्ताह आहे, त्या ठिकाणी पिकाचा काहीच विषय येत नाही. आम्ही पीक काढून पण त्यासाठी शेतकऱ्यासाठी हा देणार. आणि दुसरी गोष्ट अशी की आठ दिवसामध्ये इथं लाखो लोक जेवण वगैरे करतात, कुठल्याही प्रकारच्या अन्नाची कमी पडत नाही. म्हणजे अन्नदान जे होतं आहे याची कुठली गिनती नाही. लाख लोक आठ आठ दिवसामध्ये जेवण करून इथून जातात आणि भव्य दिव्य असं मंडप पूर्ण यावेळेस प्रशस्त अन्नदान छत्र झालेलं आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर अन्नछत्र या ठिकाणाहून आपण हे अपडेट्स मिळवलेले आहेत. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आहे, काम करण्याची ऊर्जा निर्माण होते आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स या वामनभाऊ महाराजांच्या सप्ताह दरम्यानचे मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडी या बीड.